हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, ghodegav mhais bazar. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत भाकड म्हैस हरियाणा क्वालिटीची पहिल्या दुसऱ्या व्यताच्या म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, कमीत कमी पन्नास म्हशीची दावण आहे आणि एकदम खात्रीशीर अंगाच्या, सडाच्या आणि गर्भाच्या बोलीत डॉक्टरच्या सर्टिफिकेटसह म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, सर्व म्हशी या पहिल्या दुसऱ्या व्यताच्या आहेत आणि एकदम खात्रीशीर आहेत. एकदम प्युअर हरियाणा क्वालिटीच्या म्हशी द्या. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला भाकड म्हशी खरेदी करायच्या असतील तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, तीन तीन महिन्याच्या तपासून आणि दोन ते पाच लिटर थोडंफार दूध दूध पण असतं. एकदम खात्रीशीर पहिल्या दुसऱ्या व्यताच्या गॅरंटेड म्हशी घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. पाहू शकता, ही सर्व लॉट पूर्ण दावण पन्नास म्हशी दावण विक्रीसाठी उपलब्ध आहे घोडेगाव म्हैस बाजारात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशी खात्रीशीर म्हशी घ्यायची असतील त्यांनी संपर्क करा.